आपल्या सगळ्यांमध्ये एक गो गोष्ट कॉमन आहे, means there is one thing common in all all of us. आपल्या सगळ्यांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, कॉमन. आपण सर्वजण एका गोष्टीच्या शोधात आहोत. काय? Peace of mind. We are driven by force, emotion. आपल्याला आपले इमोशन ड्राईव्ह करतायत, राईट? ड्राईव्ह करतायत इमोशन. इमोशन जर जागृत झाले तर तो व्यक्ती मग त्याची झोप, तहान, भूक सगळं हरपून जातं. परंतु त्याला फक्त आता फोकस आहे काय? त्याला फक्त त्याचं जे इमोशन आहे, ज्या गोष्टीतून त्याचे पर्पज किंवा त्याचे फिलिंग्ज जागृत होतील, भाव जागृत होतील, ते इमोशन प्राप्त करण्यासाठी तो म्हणजे पूर्ण प्राणपणाला लावण्यासाठी सुद्धा तयार आहे. बरेच व्यक्ती आहेत असे, मोठमोठे खेळाडू, स्पोर्ट्समॅन किंवा जे पण काही सेलिब्रिटी आहेत, हे प्रत्येक व्यक्ती यांचं जर जीवनपट तुम्ही पाहिलं, यांची जर बायोग्राफी तुम्ही वाचली, तर त्यांनी असे कितीतरी कार्य केलेले आहेत ज्यामध्ये खरोखर बाकी व्यक्ती थकले असतील, परंतु त्यांनी जीवाचा विचार न करता सुद्धा ह्या गोष्टी केल्यात. आणि एकच फोर्स आहे याच्यासाठी. तुम्ही कधी जर विचार मनन चिंतन केलं, थोडासा वेळ मिळाला, विचार करा बारकाईने की माझ्या जीवनात मला चालवणारा एक्सटर्नल फोर्स कुठला आहे, आणि तो एक्सटर्नल नाही, तो इंटरनल आहे, राईट? बऱ्याचशा व्यक्ता व्यक्तींना असं वाटेल की पैसा किंवा धनसंपत्ती आम्हाला ड्राईव्ह करत आहे, परंतु नाही. तुमच्या आत गोल बियॉन्ड गोल, ध्येयाच्याही पलीकडे एक ध्येय, अल्टिमेट गोल. आणि ते अल्टिमेट गोल काय माहितीये? तुम्हाला आनंद पाहिजे, पीस ऑफ माइंड पाहिजे, शांती पाहिजे. बऱ्याच वेळा इन the initial phase व्यक्तीला असं वाटतं किंवा काही लोकांना असं वाटेल की फक्त धनसंपत्तीने आम्ही सगळं काही विकत घेऊ शकतो, परंतु that is not true. पैसा, धनसंपत्ती अति आवश्यक आहे, परंतु ते तो म्हणजे जी धनसंपत्ती आपल्याला हवी आहे हा एक मार्ग आहे, म्हणजे ज्याला वाहन म्हणता येईल आपल्या गोलपर्यंत पोहोचण्यासाठी एक मीडिएटर आहे, राईट? आणि त्याची आवश्यकता तेवढीच आहे. केवढी? जशी कारमध्ये पेट्रोलची आवश्यकता आहे. जास्तीत जास्त वीस लिटर, पंचवीस लिटर, पस्तीस लिटर तुम्ही टँक फिल करू शकता, त्याच्यापेक्षा जास्त नाही कारमध्ये. परंतु जर अति आणून पाठीमागच्या सीटमध्ये पण ठेवलं, डिक्कीमध्ये पण ठेवलं, तर मात्र जीवन किंवा प्रवास बाजूला राहील आणि फक्त पेट्रोल सांभाळणं होईल, right? Most of the time हेच होते.
बाकी सगळ्या कशाचीच खंत राहिलेली नाही. जीवन जगण्यासाठी खूप काही गोष्टी होत्या, परंतु त्याकडे लक्ष नाही गेलं आणि ही एक पर्टिक्युलर गोष्ट, हिचं संवर्धन करण्यामध्ये आपण मोस्ट ऑफ the आपली एनर्जी अपव्यय केलेली आहे, राईट? आणि म्हणून दररोज प्रॅक्टिस करायला पाहिजे. कशासाठी? ग्रॅटिट्यूडसाठी. सगळ्यात आधी आभार प्रगट करण्यासाठी. आज बऱ्याच व्यक्तींच्या घरामध्ये अंतर्गत कलह, ज्याला म्हणतात ना अंतर्गत, बाकी सगळ्या गोष्टी परिपूर्ण आहेत. मी असे काही व्यक्ती पाहिलेले आहेत की दररोज संध्याकाळचा त्यांचा प्रोग्राम ठरलेला आहे, दररोज एव्हरी डे काही ठराविक गोष्टी त्यांना करायच्या आहेत. मग त्यात वादविवाद असतील, रुसणं फुगणं असेल, एकमेकांपासून मनमुडाव असेल, परंतु सकाळी पाहिलं तर ते पुन्हा सगळे नॉर्मल, राईट? आता हा पॅटर्न झालेला आहे. आता त्यांची इच्छा असो किंवा नसो, त्यांच्याकडून त्याच कृती घडतील ज्याच्यावर समोरचा व्यक्ती आक्षेप घेईल मोस्ट ऑफ the time. कारण we are living by habits. मनुष्य हा त्याच्या सवयीचा गुलाम आहे आणि म्हणून या सवयी बदलण्यासाठी तुम्हाला एक बेबी स्टेप घ्यावी लागेल, एक पुढाकार घ्यावा लागेल. Power versus force याचा अर्थ काय होतो की काही गोष्टी आहेत आपल्या जीवनामध्ये ज्याला ज्या फोर्सफुली होतात आणि काही बाय नेचर किंवा जो आपला अंतर्गत स्वभाव आहे त्यानुसार होतात. आज आपण याच्यावर थोडंसं बोलूया. Vibrate higher. Everything is made up of energy, right? हे सगळं काही ऊर्जा शक्तीने निर्माण झालेलं आहे, ऊर्जा शक्तीने. आणि एनर्जी म्हणजे energy vibrate at particular frequency. ह्या काही फ्रिक्वेन्सी आहेत ज्यावर ऊर्जा शक्ती काम करते, बरोबर? म्हणून आध्यात्मिक दृष्टीने जरी थोडासा विचार केला तरी लक्षात येईल, थोडंसं अंडरस्टँडिंग किंवा समजणं गरजेचं आहे. एक कुठलाही इन्फेक्शन डिसीज जो असेल, आजारपण जे असेल, हे आजारपण काय माहिती, कुठलाही आजार, इन्फेक्शन असेल, सर्दी, खोकला, थंडी, ताप, ज्याच्याने व्यक्ती आजारी, डिसीज किंवा इल किंवा अनवेल, not feeling वेल, हे जे म्हणतो ना आपण डिसीज, डिसईज, तर हे कुठल्या फ्रिक्वेन्सीला येतं माहितीये? Five point five hertz and up to twenty five point five हर्ट्सला. त्याच्यावर गेलं की मग तो आजार संपतो. एखाद्या व्यक्तीला अंतर्मनातून जर बरं वाटत नसेल, याचा अर्थ काय होतो की तो लोअर फ्रिक्वेन्सीमध्ये व्हायब्रेट होत आहे, राईट? आता व्यक्तीसाठी, मनुष्यासाठी हायर फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेशन व्हायचं असेल आणि जो व्यक्ती व्हायब्रेशन हायर फ्रिक्वेन्सीला होतो, ज्याची ऊर्जा शक्ती प्रबळ आहे, बऱ्याच वेळा तर ते म्हणतात ना, थोडंसं डोकं दुखतंय पण थोडी हळद आणि गरम पाणी घेतलं तर मी ओके होईल, आणि खरोखर ते व्यक्ती एक पंधरा वीस मिनिटात नॉर्मल सुद्धा होतात. का? कारण ते हायर व्हायब्रेशनला, फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट करत असतात, राईट? आता जी लोअर फ्रिक्वेन्सी हे फक्त डिसीजसाठी मर्यादित आहे का? नाही. फिअर, भीती असेल, फोबिया असेल. फोबिया म्हणजे अशा काही गोष्टी ज्या ऍक्च्युअल अस्तित्वात नाहीत परंतु जाणीव मात्र भास होतो, त्याला फोबिया म्हणतात. उदाहरणार्थ काही माता भगिनी झुरळ, जो कॉक्रोच आहे ना, त्याला घाबरतात किंवा त्यांना असं वाटतं तो झुरळ एकदम, कॉक्रोच एकदम छोटासा प्राणी, परंतु त्याची इमेज इतकी भव्य दिव्य करून ठेवलेली आहे अंतर्मनामध्ये, सबकॉन्शियस माइंडमध्ये, जसं काही तो असुर आहे, राक्षस, राईट? आणि तशी त्याची इमेज करून ठेवलेली आहे. आणि झुरळ दिसता क्षणी एक तर ते जम्पिंग करतील, आरडाओरडा करतील, बऱ्याच काही गोष्टी. असं बरेच प्राणी आहेत, याला फोबिया म्हणतात. पाल किंवा झुरळ किंवा मे बी अजून तत्सम काही. उन काहींना उंचीची भीती वाटते किंवा काहींना लिफ्टची भीती वाटते, हे सगळे फोबियामध्ये येतात, राईट? अँक्सायटी, स्ट्रेस, टेन्शन किंवा द्वेष, क्रोध, एखाद्याविषयी घृणा, हेट, लोभ, ग्रीड, ह्या सगळ्या गोष्टी कशा येतात? ह्या पेन बरोबर अटॅच्ड आहेत, म्हणजे वेदना बरोबर. या सगळ्या गोष्टींचं जर नाव घेतलं तरी त्याच्या पाठीमागे असलेली एक वेदना आठवते. लक्षात येतंय सर्वांना? आणि ह्या इमोशन ड्राईव्ह करतात. जर आपण हायर फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट झालो तर ह्या ज्या आपल्याला वीक करतात, दुर् दुर्बल करतात, अशा गोष्टी आपल्या जीवनातून निघून जातील. ह्या पृथ्वीची, ज्या पृथ्वी मातेवर आपण राहत आहोत, अर्थ, यांची फ्रिक्वेन्सी किती आहे? Twenty seven point four hertz पृथ्वीची. हा, म्हणजे ही जी सजीव सृष्टी आपल्या आजूबाजूला आहे. पण काही ठिकाणं अशी आहेत ज्यांची फ्रिक्वेन्सी अगदी लोअर फ्रिक्वेन्सीला ते व्हायब्रेट करतात, अतिशय खालची फ्रिक्वेन्सी आहे. कुठेही माहिती आहे असे वातावरण, तिथं जर एक सेल्फ एस्टीम असलेला व्यक्ती गेला तर त्याला तिथे काय होईल माहिती आहे?
त्याला तिथे अस्वस्थ वाटेल, म्हणजे तो तिथे अनकम्फर्टेबल फील करेल. हॉस्पिटल याचं उदाहरण आहे. हॉस्पिटल एसी जरी असेल, परंतु तिथे जे व्हायब्रेशन आहेत, जे पेशंट्स आलेले आहेत की त्यांचे नातेवाईक आलेले आहेत, यांचे जर व्हायब्रेशन तुम्ही पाहिले तर ते व्हायब्रेशन भीतीदायक आहेत, चिंतायुक्त आहेत आणि त्यामध्ये दुःख आहे, बरोबर. हॉस्पिटलमध्ये अशा काही गोष्टी होतात, असिस्टंट सेंटर्स असतात जिथं म्हणजे जेलमध्ये, जेल पण एक याचं उदाहरण आहे, किंवा अंडरग्राऊंड ऍक्टिव्हिटी जिथं होतात, सट्टा, जुगार, तत्सम, <clears throat> मद्यालय, इथे या सर्व व्हायब्रेशन अगदी लोअर फ्रिक्वेन्सीमध्ये व्हायब्रेट होतात. अशा ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा चित्त अस्वस्थ होतं, बरोबर. तर गंमत माहितीये, काही घरात गेल्यानंतर सुद्धा अस्वस्थ होतं, कारण तिथल्या एनर्जी पण लोअर फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट करतात. हे खरोखर I opening आहे, याच्यावर काम करावं लागेल. घर हे मंदिरासारखं पवित्र आणि त्यात ते व्हायब्रेशन, ऊर्जा शक्ती सुद्धा तशी असणं आवश्यक आहे. ज्या ज्या ठिकाणी व्हायब्रेशन किंवा ही एनर्जी हे ट्वेंटी हर्ट्सपेक्षा खाली जातो, तिथे त्या व्यक्तीला अस्वस्थ वाटतं आणि तो जो व्हायरस आहे तो डेंजरस व्हायला सुरुवात होते. वेदना, पेन ज्या व्यक्तींना होतात हे किती फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट करतात? Point one to two hertz. Fear, भीती, point two to two point hertz two hertz. हे पॉइंटमध्ये आहेत हा, आणि काही गोष्टी फक्त म्हणजे दोन, दोन पॉईंट दोन. इरिटेशन जर होत असेल तर six point eight hertz. Noise, गोंगाट, गोंधळ ज्याला म्हणतात ना, गोंगाट खूप आहे, गोंगाट. ज्या घरामध्ये सतत वाद विवाद आणि गोंगाट होत राहतो त्या ठिकाणी मधले व्हायब्रेशन, त्या घराची फ्रिक्वेन्सी सुद्धा लोअर होत जाते आणि खरोखर चित्त अस्वस्थ होतं, राईट. जिथे मी सर्वश्रेष्ठ, सुपेरियरिटी येते, तिथे सुद्धा व्हायब्रेशन लोअर होतं, राईट. आता हायर व्हायब्रेशन, आपण हे पाहिलं की ह्या ठिकाणी लोअर व्हायब्रेशन फ्रिक्वेंटली किंवा त्यांची फ्रिक्वेन्सी लोअर आहे म्हणून तिथे डिसीज आहे, अशांती आहे, क्रोध आहे, एकमेकांवर म्हणजे द्वेष आहे, तिरस्कार आहे, हेटर्ड आहे, अँक्साइटी आहे, अपराधीपणाची भावना आहे आणि खरोखर निराशा आहे, बरोबर. अशी काही ठिकाण आहेत. आणि आपल्या घराची ऊर्जा शक्ती जर वाढवायची असेल तर हायर व्हायब्रेशन सुद्धा आहेत.
एका हाती एका साईडला आपण पाहिलं की लोअर किंवा लोअर व्हायब्रेशन किंवा जिथे सगळ्या अपराधी युक्त गोष्टी किंवा कृती होतात, परंतु दुसऱ्या साईडला हायर व्हायब्रेशन पण आहे, जिथे ऊर्जा शक्ती अंतर्मनाला खरोखर ग्रोथ मिळेल अशा काही गोष्टी आहेत. आता हे समजून घेऊ की अशा कुठल्या गोष्टी आहेत, राईट, की ज्याच्याने खरोखर अंतर्मनाला शांती मिळते. तर सगळ्यात आधी आहे जनरॉसिटी. जनरॉसिटीचा अर्थ काय होतो की जो <coughs> जनरस अंतकरणापासून, दयाळू अंतकरणाने जर जनरस होऊन तुम्ही कुणाला देत असाल, मदत करत असाल, तर त्या ठिकाणी फ्रिक्वेन्सी किती रेज होते माहितीये? पंच्याण्णव हर्ट्स, नाईन्टी फाईव्ह हर्ट्स. कुठे तर two hertz, eight point eight hertz. पण एक कृती जी तुमच्या अंतकरणातून येते, सहृदय अंतकरणातून, ती कृती तुम्हाला नाईन्टी फाईव्ह हर्ट्सला व्हायब्रेट करायला मदत करते, फ्रिक्वेन्सी वाढवते. आणि तुम्हाला माहिती आहे ग्रॅटिट्यूड, आभार. एखादा व्यक्ती ज्यावेळेस आभार प्रकट करतो ना, त्यावेळेस त्याची फ्रिक्वेन्सी वन फिफ्टी हर्ट्स होते. वन फिफ्टी, दीडशे. पृथ्वी सत्तावीस हर्ट्सला व्हायब्रेट करते, परंतु जर तुमच्या आत ग्रॅटिट्यूड, आभार असेल, जे काही तुम्हाला मिळालेलं आहे या ब्रह्मांड आणि युनिव्हर्स कडून, याच्यासाठी जर अंतकरणातून आभाराचे, कृतज्ञतेचे भाव असतील तर तुम्ही हायर फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट कराल. काही व्यक्ती आजारपणातून बाहेर पडण्याचं, द्रुतगतीने बाहेर पडण्याचं एक कारण हे पण आहे ग्रॅटिट्यूड. आणि ग्रॅटिट्यूडवर आता जे काही मेडिटेशन आपण घेणार आहोत आणि आतापर्यंत घेत आलेलो आहोत, हे सगळे मेडिटेशन तुमची फ्रिक्वेन्सी हायर व्हायब्रेशनला तुम्हाला फ्रिक्वेंटली व्हायब्रेट करतात. कंपॅशन, दयाळू वृत्ती, वन फिफ्टी हर्ट्स. आणि याचमध्ये लव, प्रेम आणि दया, ही जे काही म्हणजे समग्र सृष्टीसाठी ज्याच्या अंतकरणात दया आणि प्रेम आहे, वन फिफ्टी हर्ट्स, आणि याच्यापेक्षा जास्त तो व्हायब्रेट होतो, म्हणजे त्याच्या ऊर्जा शक्ती कंपन पावतात. एवढ्या मोठ्या ऊर्जा शक्तीला अनकंडिशनल, निस्वार्थी भावनेने ह्या ब्रह्मांड आणि युनिव्हर्सला, पशु पक्षी प्राणी यांच्यावर जर प्रेम करत असाल तर टू हंड्रेड फाईव्ह हर्ट्स, दोनशे पेक्षा जास्त. आणि ही लिस्ट अशीच वाढत.
म्हणून आपल्याला काय करावं लागेल? We have to vibrate higher, म्हणजे अति उच्च ठिकाणी आपल्याला आपली ऊर्जा शक्ती न्यावी लागेल. मग यामध्ये काय काय करता येईल माहिती आहे? ऊर्जा शक्ती वाढवण्यासाठी जर तुम्ही एखादा विचार किंवा दुःख किंवा स्ट्रेस घेऊन घराच्या एका कोपऱ्यात बसला असाल तर तिथून पहिलं उठा, मोकळ्या हवेत जा, एका वृक्षाखाली जा किंवा पशु पक्षी चिमण्या जे पण तुमच्या आजूबाजूला सजीव सृष्टी असेल त्यांच्या जवळ जा, त्यांचं फक्त निरीक्षण करा. प्रेम, घरातील कुटुंबातील व्यक्तींबरोबर प्रेमाने बोला. कदाचित ते आरडाओरडा करतील, रागवतील, परंतु तुम्हाला काय करायचंय तरी सुद्धा त्यांच्याशी प्रेमाने व्यवहार करायचा, बिहेवियर प्रेमाने करायचंय, स्माइलिंग ठेवायचंय. कपाळावर आठ्या आणून घरात फिरायचं नाही, बाहेर फिरायचं नाही. गंभीर चेहरा करून काही व्यक्ती दिवसभर ऑफिसमध्ये असतील, बँकेत बँकेत बरेचसे कर्मचारी तुम्हाला असे पण पाहायला मिळतील, किंवा गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा असे काही त्रासलेले त्रागा, कारण त्यांच्या वेदना त्यांनाच माहिती की ते घरातून कुठल्या फिलिंग मधून बाहेर पडलेले आहेत. म्हणून चेहऱ्यावर स्माईल, स्मित हास्य ठेवणं गरजेचं आहे. आशीर्वाद जेवढं देता येईल त्याच्याने सुद्धा जीवनामध्ये हायर फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट व्हाल. Thanks giving, आभार प्रकट करा, धन्यवाद जेवढं जास्त बोलाल तेवढं तुम्हाला हृदयाला सुद्धा पीसफुल, शांती वाटेल, राईट? तुम्ही नियमित वेळ काढून जॉगिंगला जा, वॉकिंगला जा किंवा अशा काही गोष्टी करा ज्यात तुम्ही पुन्हा एकदा लहान मूल होऊन जाल. मग ते लहान मुलांबरोबर खेळणं असलं तरी सुद्धा चालेल. तुमचे जे पेट्स असतील, पाळीव प्राणी असेल त्यांच्याबरोबर खेळा. याच्याने सुद्धा लहान मूल जे आपल्या आतमध्ये जे लहान मूल आहे ते पुन्हा जागृत होतं. पेंटिंग करू शकता, सिंगिंग करू शकता, डान्सिंग करू शकता. खरोखर म्युझिक फार महत्वाचं साधन आहे एनर्जी रेज करण्यासाठी. योगा करू शकता किंवा मेडिटेशन, ध्यान, साधना, तपस्या करू शकता, विपश्यना करू शकता, राईट? सूर्यप्रकाशात थोड्या वेळ फिरू शकता, पहाटेच्या सूर्यप्रकाशात सात आठ वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत. आणि दररोज सूर्यनमस्कार, एक्झरसाइज, स्किपिंग रोप, सिटअप्स किंवा पुलअप्स, जे पण तुम्हाला योग्य वाटेल एक्झरसाइज. सूर्यनमस्कार फार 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 महत्वाचे आहेत. त्यातल्या त्यात एका सूर्यनमस्कारामध्ये बारा आसने गृहीत आहेत किंवा त्यांचा समावेश आहे. सूर्यनमस्काराने स्नायू बलदंड होत नाहीत फक्त, सूर्यनाडी सुद्धा स्ट्रॉंग होते. वयाची अट नाही, प्रत्येक वयातील वयोगटातील व्यक्तींनी सूर्यनमस्कार करणं आवश्यक आहे, राईट. निसर्गासोबत आचरण करणं, विहार करणं, विचरण करणं फार महत्वाचं आहे. म्हणून सुट्टीच्या दिवशी एखादा वृक्ष, एखादा तरी नवीन वृक्ष लावणं गरजेचं आहे किंवा जे लावलेले आहेत त्याची काळजी देखभाल घेणं गरजेचं. जसं ते वृक्षांची ग्रोथ होईल ना, त्या रोपाची जशी वाढ होईल तसं अंतर्मनात पॉझिटिव्ह फिलिंग अजून रेज होत जातील. जे भोजन आपण ग्रहण करत आहोत, जे हे प्रकृतीने दिलेलं आहे, ज्याला म्हणता येईल ना की खरोखर परमेश्वराने त्याच्या स्वयंपाकघरात बनवलेलं जे भोजन आहे, नैसर्गिक भोजन, ते ग्रहण करणं गरजेचं आहे. मग याच्यात सगळ्या डाळी किंवा सगळे सिरियल्स, ग्रेन्स, ह्या सगळ्या गोष्टी, फळं, भाजीपाला, हे सगळं आलं. आणि जेवढं तुम्ही हे रॉ फूड कन्झ्युम कराल, ग्रहण कराल, आणि ट्राय करा कधीतरी दोन चार टोमॅटो कच्चे खाता येतील, काकडी खाता येईल, बीट खाता येईल, हिरव्या पालेभाज्या खाता येतील कच्च्या, भिजवलेले मूग खाता येतील किंवा खारीक, खोबरं जे काय आहे, हे का खायचं माहिती आहे? कारण जो तुमचा डाएट आहे, फूड आहे, जे तुम्ही ग्रहण करताय, आपल्या सगळ्यांचा उद्देश जेवण, भोजन ग्रहण करण्याचा एकच आहे, काय? ऊर्जा शक्ती, एनर्जी. काही व्यक्ती म्हणतात आम्ही टेस्टसाठी खातो, नाही, तो भ्रम आहे, राईट. टेस्टसाठी सुद्धा मर्यादा आहे, जास्त नाही खाऊ शकत. आणि काही व्यक्ती जे अति खात आहेत याचा परिणाम तर शरीरावर जाणवतो, परंतु भोजन ग्रहण करणे हे फक्त याच्यासाठी की मला ऊर्जा शक्ती हवी आहे. ज्या व्यक्तीला हे अंडरस्टँडिंग क्लिअर होईल त्याच्या जीवनात बऱ्याच गोष्टी, बरीच दुःख, बरीच संकट आपोआप नाहीशी होते. Vada pav, pizza, burger, samosa, even जे पण तत्सम असे पदार्थ आहेत याच्यामध्ये प्रोटीन, विटॅमिन्स, मिनरल नाहीये, फक्त कार्बोहायड्रेट आहेत. हिडन हंगर, शरीराची भूक भागत नाही, शरीराची एक अदृश्य भूक आहे आणि यामुळेच कुपोषण वाढत चाललंय. शरीराने जरी व्यक्ती गुटगुटीत असेल परंतु आतमध्ये कुपोषण आहे. म्हणून फूड, जेवण, भोजन फार महत्वाचं आहे. सप्तधातूंचं पोषण होणं गरजेचं आहे. आहार रस, त्याच्याने तयार होईल रक्त, मांस, मेद. मेद म्हणजे फॅट, आणि काहींची गाडी ह्या फॅटमध्ये अडकते, मग ते रिड्यूसच होत नाही फॅट. आणि जर मेद, फॅट जास्त झालं तर हाडं कमजोर होतील. मेद, अस्थि, मज्जा, बोन मॅरो, मज्जा, आणि त्याच्यानंतर तयार होतो शुक्र आणि रज. पुरुषांमध्ये शुक्र, स्त्रियांमध्ये रज, आणि त्यानंतर निर्माण होतं ओजस, तेजस्विता. अशा सप्त धातूंचं पोषण झालं तर त्या भोजनाचा अर्थ आहे. लक्षात येतंय सगळ्यांना? भोजन फार महत्वाचं आहे. तुम्ही काय ग्रहण करत आहात, ह्या शरीररूपी यज्ञामध्ये काय टाकत आहात, कशाची आहुती देत आहात, याला जठराग्नी म्हणतात. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. हे एक हवन आहे, ज्याला फक्त आपण जेवण म्हणतो. माता भगिनी गृहिणी यांच्यासाठी काय आहे, खरोखर ते अन्नपूर्णा आहेत. माझ्या प्रार्थनेमध्ये मी पुन्हा पुन्हा ही गोष्ट का सांगतो, कारण भोजनाची खरी किंमत त्या व्यक्तीला कळेल ज्याला खरोखर भूक लागलेली आहे. अन्नपूर्णा. आणि हे भोजन ग्रहण करणं म्हणजेच एक हवन आहे. हे काही टास्क नाहीये की जेवण झालं का नाही, जेवण पटकन आटोपून घ्या, मग मला बाकीची कामं करायची नाही. गंमत सांगू तुम्हाला, लहान मुलांसाठी जेवण म्हणजे तो प्रत्येक ऍक्टिव्हिटी जी त्याची आहे ना, ते फन म्हणून करतो. फन म्हणजे मज्जा, गमत, गंमत, गमतीशीर. त्यासाठी ती गंमत आहे. भोजन खेळणं सुद्धा त्यासाठी गंमत आहे. आणि आईसाठी काय माहितीये, टास्क आहे. लहान मुलाला पटकन आणून जेवण करून घ्यायचे संध्याकाळचं, पण त्याला तसं नकोय. तुम्हाला माहिती बऱ्याचशा आया मुलांच्या पाठीमागे ताट घेऊन का फिरतात? कारण त्यांना ते त्याचं जेवणाचं जे काही टास्क आहे तो पूर्ण करायचा आहे. परंतु ते बाळ जे आहे ना, त्याला भूक नाहीये किंवा त्याला खायचं नाही, किंवा त्याला जर त्याच्यात इंटरेस्ट निर्माण झाला तर ते खाईल. मग काय सांगतात त्याला, ते बघ काऊ बघ, ती चिऊ बघ, आणि मग ते कनेक्ट करतो तिकडं, हा मग तो ते भोजन ग्रहण करतो. आणि याच्या विपरीत काही गोष्टी काय घडतात, त्याच मुलाचं प्रोग्रॅमिंग कसं केलं, खा लवकर नाहीतर तिकडनं ते बघ तो डॉग आला, ते म्हणजे भीती दाखवून त्या मुलाला खाऊ घालतात. ते चुकीचं आहे. कळालं? फन आणि हे अन्न जे ग्रहण करत आहोत, पाणी जे आपण पित आहोत, हे सुद्धा आपल्यासाठी फार महत्वाचं आहे. मग आता काय करावं लागेल हायर फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट करण्यासाठी?
तुम्ही गाणं गाऊ शकता, हसू शकता, प्रेम व्यक्त करू शकता, ध्यान करू शकता, खेळू शकता आणि नेहमी thanks, आभार प्रकट करू शकता. उठता बसता walking talking affirmation, walking talking advance law of attraction lifestyle follow करू शकता. आणि म्हणून आपल्या सर्वांना हायर फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट करायचं आहे. ज्या व्यक्तींना याच्यामध्ये अजून माहिती हवी असेल किंवा त्यांना असं वाटतं की अरे खरंच हे फार महत्वाचं आहे, तर डेव्हिड आर हॉकिन्स यांचं हे पुस्तक आहे Power vs Force. आणि मी जे काही तुम्हाला गोष्टी सांगितल्यात हे माझे प्रॅक्टिकल एक्सपिरियन्सेस आहेत, राईट. आता ह्या हायर व्हायब्रेशनला, फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट करण्यासाठी, कंपन गती वाढवण्यासाठी, आपली ऊर्जा शक्ती, आपलं फोकस, आपलं ध्येय प्राप्त करण्यासाठी तुम्हाला ह्या सगळ्या प्रोसेस कराव्या लागतील. काही व्यक्तींना असं वाटेल हे कंटाळवाणं आहे, कंटाळवाणं नाही, याच्यात खूप आनंद आहे, खूप एन्जॉय आहे. सात वाजेपर्यंत झोपण्यात खरोखर आनंद नाही, नाही आनंद. रात्री बारा एक वाजेपर्यंत जागण्यात आनंद नाही. नेटफ्लिक्स, सोशल मीडिया याच्यावर तासन तास अपव्यय करण्यात आनंद नाही. ही शरीराची हानी आहे, अंतर्मनाची दुर्गती आहे, स्वतःची शांती भंग करण्यासारखं आहे. कळालं? निसर्गाच्या नियमाप्रमाणे हा निसर्ग, हे ब्रह्मांड, युनिव्हर्स, तुम्हाला माहिती आहे लाईटचा शोध आपल्या ऋषीमुनींनी फार पूर्वीच लावला असता, साधू संतांनी. त्यांनी का नाही लावला माहितीये? कारण एक गोष्ट आहे, जर एखाद्या व्यक्तीला ती शक्ती दिली ना तर तो सदुपयोग करण्याच्या ऐवजी दुरुपयोगच जास्त करतो. आणि आता तसं झालेलं आहे. हे सगळं गतिमान जे झालंय ना विश्व, पण रात्रीच्याच गोष्टी, ऍक्टिव्हिटी इतक्या वाढलेल्या आहेत आता की दिवसा हे व्यक्ती झोपून राहतात किंवा उशिरा उठतात. अरे पण हे प्रकृतीच्या नियमाच्या विरुद्ध आहे. तुमच्या शरीरातील रुद्र कुपित होतील. लक्षात आलं? Maximum, most of the most दहा वाजेपर्यंत तुम्ही तुमचा म्हणजे दिनक्रम जे काय रात्री दहा वाजेपर्यंत ते आटोपतं घेणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर पहाटे चार वाजता तुमच्या दिवसाची सुरुवात होणं गरजेचं आहे. हे शब्द फार महत्वाचे आहेत. कदाचित याच्याने जीवन परिवर्तित होईल. ज्या व्यक्तीच्या कानांपर्यंत आणि कानातून श्रवण केल्यानंतर हृदयापर्यंत हे शब्द पोहोचतील त्या व्यक्तीच्या जीवनात गती प्राप्त होईल. ओके, आता आपण एक छोटंसं मेडिटेशन करूया, right? Okay, so will stop it here. आणि ज्यांना हे मेडि हे लाईव्ह मेडिटेशन आहे, ओके.